श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयांचे चौथे अवतार मानले जातात. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. दर दिवशी अक्कलकोटमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी आपल्याला दिसून येते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये या वेळेमध्ये प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो आणि अनेक जणांचे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज आहे. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये उद्या म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आलेला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन, म्हणजेच स्वामी समर्थ यांची जयंती महोत्सव या दिवशी साजरा केला जा जातो. इसवी सन अठराशे छप्पन्न च्या सुमारास श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटास आले होते. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा त्यांनी अक्कलकोट नगरीत प्रवेश केला तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला आणि तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस होता रविवारचा. स्वामी समर्थ महाराज यांनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केले. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे अवतार असल्याचे देखील मानलं जातं. आणि हिंदू पंचांगात प्रत्येक वाराला विशेष असे महत्त्व दिले जाते. गुरुवार हा दिवस श्री स्वामी समर्थांना अर्पण केलेला असतो. असं म्हटलं जातं की या दिवशी स्वामी समर्थांची व्रत पूजा केल्याने अनेक दुःख दूर होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे लोकप्रिय शब्द भक्तांना नेहमी जगण्यास बळ देते. भक्तांच्या मते स्वामींचे नाव घेतल्याने नवीन ऊर्जा प्राप्त होते, तसेच नैराश्य देखील दूर होत असते. तर इतकं महत्त्व हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या उद्या प्रकट दिनाला आहे. त्यामुळे उद्या आपल्याला सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन जो आहे तर तो साजरा करायचा आहे. या वेळेमध्ये प्रत्येक गावामध्ये जेथे मठ मंदिर केंद्र असतात तर त्या ठिकाणी स्वामीचरित्र सारामृतचं पठण केलं जातं. त्याचबरोबर स्वामींच्या जो तारक मंत्र आहे तर त्याचं पठण होतं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्रांचं पठण होतं. अशा अनेक प्रकारच्या सेवा ह्या केंद्रा मठ आणि मठांमध्ये केल्या जातात. पण ह्या सेवा जर तुम्हाला मठांमध्ये जाऊन करणं शक्य नसेल तर आपण ह्या सेवा आपल्याच घरामध्ये केल्या पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की श्री स्वामी समर्थ महाराज हे स्वतः औदुंबर म्हणजेच उंबराच्या झाडामध्ये स्वतः वास्तव्यास आहेत आणि औदुंबराची पूजा केल्यामुळे स्वामींची कृपाही आपल्यावरती होत असते. साक्षात दत्तगुरु गुरूंची कृपाही आपल्यावरती होत असते. त्यामुळे उद्या आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे काय होईल तर साक्षात श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तर आपल्याला मिळेलच, पण त्याचबरोबर स्वामींच्या कृपेने मनातील आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य आणि गरिबी संपून जाईल, अशक्य गोष्टी देखील शक्य होतील. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. औदुंबराच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. औदुंबराची पूजा केल्यामुळे आपला शुक्रग्रह मजबूत होत असतो. औदुंबराच्या झाडाच्या ज्या समिधा असतात म्हणजे जे लाकडं असतात तर ते होम हवनामध्ये समिधा म्हणून वापरत असतात आणि यामुळे आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी हे दूर होण्यासाठी मदत होत असते. तर उद्या तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री स्वामींची तुमच्या घरावरती, कुटुंबावरती, मुलाबाळांवरती भरभरून कृपा होईल. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर उठल्यावर सर्वात प्रथम भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. याने आपला चंद्रग्रह मजबूत होईल. भगवान सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ अर्पण करायचं आहे. आपली रोजची जी घरातील देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा तुम्ही स्वामींचं जे पुरुषसूक्त आहे तर त्याचं पठण करत करत अभिषेक करू शकता किंवा मग तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ असं एकशे आठ वेळेस म्हणत म्हणत तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता. हे पाण्याने अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे तर ते घरातील प्रत्येक व्यक्तीने प्यायचं आहे. बाकीचं उरलेलं तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. स्वामींना गंध, फुलं, अक्षदा, पिवळ्या कलरची वस्त्र, पिवळ्या कलरची मिठाई तुम्हाला अर्पण करायची आहे. जर शक्य झालं तुमच्या तुम्हाला तर घरामध्ये स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ तरी तुम्हाला करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. दिवसभरात करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, तुमच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता, कारण उद्याचा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ असणार आहे. या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच त्याचे तुम्हाला चांगले फायदे होतील. बघा, तुमच्या मनामध्ये खूप कठीणातील कठीण इच्छा आहे, मग तुमच्या त्या इच्छा धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती, कर्जमुक्ती किंवा मुलांची प्रगती, घराची, पतीची प्रगती असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा सतत घरामध्ये आजारपण येत असेल, वयोवृद्ध असतील ते सतत घरामध्ये आजारी पडत असेल, अडचणी अडथळे हे सतत तुमच्या कामांमध्ये तुम्हाला येत असेल, तर अशा तुमच्या अनेक ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला उद्या हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
औदुंबर म्हणजेच उंबराचं झाड हे तुमच्या आजूबाजूला कुठेही असेल किंवा स्वामींच्या मठात जा, त्या मंदिरामध्ये सुद्धा असतात किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जरी तुम्ही गेले तिथे उंबर म्हणजेच औदुंबराचं झाड हे असतंच. तर तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये एक छान गंध, फुलं, अक्षदा, पिवळ्या कलरची फुलं तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू ठेवायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक रुपयाचं एक नाणं जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उंबराच्या झाडाजवळ तिथे सर्वात प्रथम हे पाणी अर्पण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत नंतर त्या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि जी गंध, फुलं, अक्षदा आपण आणलेली आहेत तर ते सर्व अर्पण करायचं आहे. त्या झाडाला तुम्हाला जे आपण एक रुपयाचं नाणं घेतलेलं होतं तर त्या झाडाखाली तुम्हाला बसायचं आहे. हे एक रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे आणि त्यानंतर प-, प्रथम श्री स्वामी समर्थांचं स्मरण करायचं, नंतर दत्तगुरूंचं स्मरण करायचं, लक्ष्मीनारायणाचं स्मरण करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा, अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आणि अकरा वेळेस श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आणि त्या झाडाखाली तुम्हाला एक छोटासा खड्डा करायचा आहे. त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हा एक रुपया जो आहे तर तिथे तुम्हाला तो पुरायचा आहे. त्यावरती परत थोडंसं पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्या झाडाला नमस्कार करायचा आहे. स्वामींना तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. जी इच्छा तुम्ही व्यक्त केलेली होती ती धनप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरी प्राप्ती, आजारपण दूर होणे, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येणे अशी जी काही इच्छा तुम्ही व्यक्त केलेली असेल ती सांगायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. तर अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही नक्कीच हा जो उपाय आहे तर तो करून बघा. बघा तुमच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, अडचणींचा नायनाट होईल आणि त्याचबरोबर जर एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर त्या शत्रूंचा देखील नायनाट होईल आणि जीवनामध्ये सर्व जे काही अडचणी येत आहेत तर त्या दूर होतील. स्वामींची तुमच्यावरती, मुलाबाळांवरती भरभरून कृपा होईल. तर असा हा प्रभावी उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.